जयसिंगपूरमधील भीमसृष्टी व कुरुंदवाडमधील बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा नव्या पिढीसाठी प्रेरणादायी. संजय पाटील यड्रावकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे नव्या पिढीसाठी सदैव प्रेरणादायी राहिले आहेत. हाच विचार डोळ्यासमोर ठेवून शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरात भव्य भीमसृष्टी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचे काम सुरू झाले आहे. तर कुरुंदवाड येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्याचे काम वेगाने सुरू असून समाजातील सर्व घटकांसाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचे प्रतिपादन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी केले. ते कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या स्लॅब पूजन व शुभारंभ प्रसंगी बोलत होते. या कामासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निधीतून तब्बल पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. जयसिंगपूरमध्ये उभारण्यात येणारी भीमसृष्टी ही केवळ एक वास्तू न ठरता समाजाला मार्गदर्शन करणारे केंद्र ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कुरुंदवाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारणीमुळे तेथील नागरिकांमध्येही मोठा उत्साह असून हा उपक्रम ऐतिहासिक ठरणार आहे. प्रारंभी कुरुंदवाड पुतळा समितीचे प्रमुख धम्मपाल ढाले यांनी स्वागत केले. यावेळी संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उपस्थित भीमसैनिकांना लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमस्थळी जय भीमच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले होते. यावेळी Ramchandra Dange, doctor S K Mane, Ramesh Bhujugade, Ramchandra Mohite, Anup Madhale, Sunil Kurundwade, Sanjay Shinde, Shahir Awale, Annappa Awale, Jay Kadale, Suraj Shinge, Dhammapal Dhale, Sanjay Kamble, Swapnil Gore, Rahul Kamble, Kunal Kamble, Sushant Dhale, Sameer Dhale, Amol Kamble, Sushant Gore, Shubham Gore, Sagar Birnage, Harshvardhan Kamble, Mahadev Bagalkote, Ashwini Dhale, Krishnatai Madhale, Anusaya Dhale, Jyotsna Dhale, Balkabai Dhale, Apeksha Kadale, Farooq Jamadar, Kiran Alase, Uday Dange, Ajit Desai, Akshay Alase, advocate Vijay Jamdagni, Dadasaheb Patil, Jawahar Patil, Balasaheb Divate, Sharad Alase, Ajit Bhosale, Mahavir Patil, Ravikiran Gaikwad, Arshad Bagwan, Dilip Bandkar, Sunil Chavan, Yogesh Patukle यांच्यासह कुरुंदवाड शहर परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.